बघा, 2 टन भर ऊस तोडायला होता आम्हाला.
2 टन भर ऊस तोडायला आहे. बघा आणि केवढा मोठा राहिलाय.
बघा, ह्या समजा मोळ्या मी बांधला होता. हा ऊसाच्या मालकीन आहेत. ओ मालकीन बाई, इकडं बघा.
जा तिकडे, उठ.
आणि ऊसाचे मालक श्री इंद्रजित तुळशीराम गोळवे. आणि ही त्यांचे मोठे पोरग श्री विक्रम इंद्रजित घोळवे.
नातू बारका सांगितलं असेल ना.
आणि त्यांचाही बारका नातू किडका.
नमस्ते.
आमच्याकडे ऊस मिळेल जर पाहिजे असला तर 8308383060 या नंबरवर कॉल करा.